तर Narayan Rane यांनी पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांच्यावर निशाणा साधलाय. शरद पवारांमुळे उद्धव चुकून मुख्यमंत्री झाले होते असं Narayan Rane यांनी म्हटलेलं आहे. Narayan Rane यांनी Uddhav Thackeray यांना पुन्हा लक्ष्य केलेलं आहे. तर शरद पवारांमुळे उद्धव चुकून मुख्यमंत्री झाले होते असं Narayan Rane यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर 2.5 वर्षात दोनदा मंत्रालयात जाणारे मुख्यमंत्री पंतप्रधान होण्याचे स्वप्न पाहतात असं म्हणत Narayan Rane यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीकास्त्र डागलंय.
आता तो संजय राऊत म्हणतो, अहो आमच्या उद्धवचं नाव आता पीएमला, हा आमची आघाडी नेते त्यांची पीएम लिहून दाखव ना, काहीतरी बोल. अरे महाराष्ट्रात कारभार बंधू भगिनीनं मातानो, 2.5 वर्ष मुख्यमंत्री त्या शरद पवारांच्यामुळे चुकून झाला. 2 दिवस मंत्रालय, फक्त 2 दिवस नाही, घरात कुलपामधला मुख्यमंत्री.